नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 4 मे 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्रात पुढील 2 ते 3 दिवस उष्णतेची जोरदार अशी लाट असणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार असे तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. जळगावमध्ये 22 अंश सेल्सिअसपर्यंत हे तापमान जाणार आहे. यापेक्षा जास्तसुद्धा जाण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच लागूनच असलेला अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानात वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. बाजूलाच असलेल्या विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया येथे सुद्धा तापमानात जोरदार अशी वाढ झालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असं तापमान आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा तापमानात जोरदार अशी वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. त्या बाजूला असलेल्या अहमदनगर, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की तापमानामध्ये जोरदार अशी वाढ झालेली आहे. पुढील 3 ते 4 दिवस ही उष्णतेची लाट असणार आहे. सोबतच आपण पाहत असाल लातूर, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये सुद्धा जोरदार असे तापमान वाढलेले आहे. आज आणि पुढील 2 ते 3 दिवस असे तापमानाची वाढ, उष्णतेची लाट असणार आहे. त्यामुळे जोरदार असे तापमान या भागामध्ये वाढताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः तापमानात जोरदार अशी वाढ झालेली आहे. सोबतच आपण बघायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारामध्ये सुद्धा तापमानामध्ये वाढ आपल्याला झालेली दिसत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला तापमानामध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली ही दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये वाढ झालेली आहे आणि पुढील 2 ते 3 दिवस उच्चांक गाठण्याची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, पुढील 2 ते 3 दिवस हे महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट असणारा असून त्यामध्ये जोरदार असे तापमानामध्ये वाढ होणार आहे. त्यानंतरनं महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये थोडाफार प्रमाणात अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. पण पुढील 2 ते 3 दिवस हे उष्णतेची लाट असल्यामुळे हवामान विभागाने सर्वांना काळजी घेण्याचे सांगितलेले आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.